नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Smart Classes by Krushna Sir या युट्यूब चॅनलवरती. बघा, आज आपण शिकणार आहे नफा आणि तोटा. मित्रांनो, नफा आणि तोटा तर कळत असेल ना? नफा कशाला म्हणतात आणि तोटा कशाला म्हणतात? नफा म्हणजे एखादी वस्तू कमी पैशात घेऊन जास्त पैशात विकली त्याला आपण नफा म्हणतो. आणि तोटा म्हणजे काय? तोटा म्हणजे काय की एखादी वस्तू जास्त पैशात घेणे आणि कमी पैशात विकणे त्याला आपण तोटा म्हणतो. नफा आणि तोटा यातला फरक प्रत्येकाला जवळपास कळतो. मग नफा आणि तोटा जर तुम्हाला विचारला असेल तर बघा, एक प्रश्न दिला आहे, सातशे ऐंशी रुपयाची अंडी जर आठशे रुपयाला विकले तर किती नफा झाला? आता लक्षात घ्या, सातशे ऐंशी रुपयाला रुपयाची अंडी खरेदी केली म्हणजे खरेदी किंमत येईल सातशे ऐंशी रुपये आणि विक्री विक्री किंमत येईल विक्री किंमत येईल आठशे रुपये. किती येईल? आठशे रुपये. आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे, नफा विचारलं, नफा नफा बरोबर नफा बरोबर विक्री किंमत विक्री किंमत वजा खरेदी किंमत. मग विक्री किंमत किती आहे तर आठशे रुपये आणि खरेदी किंमत किती आहे वजा सातशे ऐंशी रुपये. तर आठशे रुपयातून सातशे ऐंशी वजा केले किती येईल भाऊ? वीस येईल. किती येईल? वीस. म्हणजेच वीस रुपये नफा झाला. किती रुपये नफा झाला? वीस रुपये नफा झाला. तसंच अजून एक नेक्स्ट उदाहरण दिलं, चारशे साठ रुपयाची कोंबडी तीनशे पन्नास रुपयाला विकली. कोंबडी कळती ना? चारशे साठ ला खरेदी केली आणि तीनशे पन्नास रुपयाला विकली, म्हणजेच खरेदी किंमत खरेदी किंमत चारशे साठ आणि विक्री किंमत तीनशे पन्नास असेल. किती असेल? तीनशे पन्नास. तर तोटा किती झाला? मग आता नफा तर होणारच नाही, पण तोटा होईल, पण तो किती झाला असा प्रश्न विचारला तर लिहायचं तोटा बरोबर तोटा बरोबर खरेदी किंमत, तोटाचा फॉर्म्युला लक्षात घ्या, तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत, बरोबर आहे. म्हणजेच खरेदी किंमत काय दिलेली आहे? चारशे साठ, इथं लिहायचं चारशे साठ वजा विक्री किंमत आहे तीनशे पन्नास, तीनशे पन्नास रुपयाला विकली. मग चारशे साठ मधून तीनशे पन्नास रुपये वजा करायचे, झिरो मधून झिरो गेला झिरो येईल, सहा मधून पाच गेला एक उरतो आणि चार मधून तीन गेला एक उरन, म्हणजेच तोटा तोटा किती होईल? तर तोटा होईल एकशे दहा रुपये. तर तोटा होऊ देऊ नका. धन्यवाद.